नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस सातवरून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त पण जरा वेगळी बातमी आहे SK Telecom कडून. South Korean telco giant S K Telecom यांनी नुकतंच आपलं A I C I C नावाचं नवीन AI Division लॉन्च केलं होतं आणि आता अवघ्या काही आठवड्यांमध्येच तिथे मोठे बदल होत आहेत. काय आहे हे सगळं? तर या A I C I C युनिटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक Voluntary Retirement Program म्हणजे Voluntary Retirement Program ऑफर केला जात आहे. म्हणजे कंपनीचे जेवढे ए आय संबंधित युनिट्स आहेत, ते सगळे एकत्र आणण्याचा हा एक मोठा प्लॅन आहे. विशेष म्हणजे हा काही स्ट्रक्चरिंग किंवा डाऊनसायझिंगचा भाग नाहीये, तर कर्मचाऱ्यांसाठी एक सपोर्टिव्ह मेजर आहे. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्याची भूमिका, त्यांचं ऑर्गनायझेशन किंवा कामाची जागा बदलू शकते, अशा लोकांना मदत करण्यासाठी हा प्रोग्राम आहे. आणि हो, कोणतीही जबरदस्तीची ले ऑफ नाहीये. जे कर्मचारी कंपनीसोबत थांबायला तयार आहेत, त्यांना दुसऱ्या रिजनल ऑफिसेसमध्ये पण पाठवलं जाऊ शकतं. ही माहिती सर्व लेव्हलच्या कर्मचाऱ्यांना, ज्युनियर आणि सिनियर सगळ्यांनाच देण्यात आली आहे. या ए आय युनिटमध्ये जवळपास हजार कर्मचारी आहेत. तर या A I C I सीचा मेन फोकस काय असेल? तर SK Telecom चा personal A I Agent A म्हणजे ए डॉट, त्यानंतर A I data center operations, enterprise A I business आणि ग्लोबल ए I partnerships आणि इन्व्हेस्टमेंट्स या सगळ्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल. कंपनीचं टार्गेट आहे की दोन हजार तीस पर्यंत ए आय डिव्हिजनमधून पाच ट्रिलियन म्हणजे अंदाजे साडेतीन अब्ज डॉलरचा अॅन्युअल रेव्हेन्यू मिळवायचा. रॉकेट! आणि या वाढीचं मुख्य कारण असतील A I driven B to C आणि बी टू बी सर्व्हिसेस आणि त्यासंबंधित इन्फ्रास्ट्रक्चर. अलीकडेच SK Telecom ने Nvidia Blackwell G P Us as a service पण लॉन्च केला आहे आणि या महिन्याच्या सुरुवातीलाच OpenAI सोबत पार्टनरशिप करून कोरियामध्ये ए I data centres बनवण्याचं जाहीर केलं आहे. स्टारगेट कोरिया इनिशिएटिव्हचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. एकंदरीत SK Telecom ए आयच्या दुनियेत खूप मोठं पाऊल टाकतंय. बघूया हे नवीन बदल आणि प्लॅन्स पुढे काय रंग आणतात. TechTadka चोवीस सातवर रहा, कारण आम्ही तुमच्यासाठी अशाच लेटेस्ट Tech Updates घेऊन येत राहू. धन्यवाद.